हाय हॅलो नमस्कार, मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे वटसावित्री पौर्णिमा स्पेशल आहे. तुमच्या सगळ्यांना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. इथे मी स्टोर रूमपाशी उभं टाकले कारण की इथे थोडंसं ओपन आहे, त्याच्यामुळे उजेड चांगला येते त्याच्यामुळे. आणि आता सकाळचं काम जे आहे ते आमचं आवरून झाले, डबे हे सगळे केलेत मी. प्रिया आणि प्रक्षिता शाळेत गेलेत, हे पण गेलेत, यांचा पण डब्बा केला होता. सो सकाळचं स्वयंपाकाचं माझं आवरून घेतलं मी, पल्लवीने तिचं तिचं आवरून घेतलं सगळं वरचं काम. आता सकाळचे कामं तर झालेत आमच्या दोघीचे आवरून, आता पूजेची तयारी करायची. सोबतच बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येतात की पल्लवी व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पल्लवीला पण बघायला म्हणजे पल्लवी पण दिसेल तुम्हाला. सोबत पूर्णाचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आता महानुभाव पंथामध्ये आम्ही वडाची पूजा करत नाहीत, बाहेर पण जात नाहीत, घरातच आमच्या देवाचं जे करायचं ते करत असतो. ते पण तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही पूजा कशी करतो तर. आणि चला तर मग आजचा दिवसभराचा व्हिडिओ बघा, पूजेचा आवरून घेतो आणि आमचा मेकअप हे सगळं ते पण आवरून घेतो. तर हे बघा आता मी तयार झालेली आहे. ही जे साडी आहे त्याच्यावरचं ब्लाऊज मी शिवलं होतं. बरेच जण म्हणत होते की वेअर करून दाखवा म्हणून, तर आजच्या दिवशी घालायचं होतं म्हणून मी शिवलं होतं. तर बघा कसं दिसते ब्लाऊज, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सिम्पलच, जास्त काही ज्वेलरी वगैरे घातली नाही मी. अशी रेडी झाली, कशी दिसते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पल्लवी पण यायली, तिचं राहिले आणखी तयार व्हायचं, तर सो तयारच व्हायली ती, सो ती पण येईल आता. तर प्रिया आणि प्रक्षिता पण आता शाळेतून आलेत, पण आमचं काही आवरणं झालं नाही कारण की प्रक्षिताची शाळा जी आहे थोडी लवकरच सुटायली. आता सुरुवातीचे थोडे दिवस जे आहे 2-4 दिवस लवकरच शाळा आहे सुटणार आहे. प्रक्षिता 11:30चा सुटती प्रक्षिताची, तर ती 12लाच आली आणि प्रियांची 12ला सुटती, तर ते 12:30ला घरी आलाय. भिजून आलाय ते, पाऊस जोरात चालू आहे बाहेर. असं काय आंटीला मग आम्हाला ते देवाची पूजा ते करायची की बाळा, तू बघ ना आता कसं करतो आम्ही तर. मंदिरावर नाही जात मम्मी.
म्हणजे आज काहीतरी दिवस आहे.
हां आज काहीतरी दिवस आहे. तुझी मम्मी गेली मंदिरावर, तिला वाटायला मी पण जाणार आहे.
काय म्हणतात ते, हॅपी दिवाळी आज.
हॅपी दिवाळी नाही, हां हां
नाही, हॅपी हॅपी डे. ते तसं आपल्या घरीच करायचे दुसरं.
सण आहे आज, सण. हां
पण तू कुठं
हां हां तू पण येणार, तू पण येणार, मी गेटच्या बाहेर निघाल्यावर. हां तू पण या. तर मी तयार झाले, तर प्रक्षिताला वाटते की मी कुठेतरी चालले म्हणून ती रडायली. पाऊस तर इतक्या जोरात चालू झाला बघा. इकडे कपडे टाकलेत आता, वल्लेच होते, नेमकंच धुणं हे झालं. हे बघा. चला तर पल्लवी आता तयार होऊन आली बघा. आता आम्ही पूजा हे करून घेतो, बघा तुम्ही कशी करतो तर आम्ही पूजा.
तर रांगोळ काढली इथं मी, तुम्हाला दाखवते बघा कशी काढली.
तर रांगोळ काढण्यासाठी इथे खूप छोटी जागा पडली, त्याच्यामुळे नाव पण काही व्यवस्थित आलं नाही.
तर पूजा अशी काही विशेष नाही, जे आपल्या पूजेचं सामान असतं तेच आहे सगळं. हे ताट वगैरे मांडले मी, बांगड्या हे घेतल्यात, पीस घेतले, ओटीचं सामान, फूल, आंबा हे असंच घेतले आणि विड्यासाठी पान सुपारी. बाकी तिकडचे जे पूजेला असते म्हणजे वडाला आपण जातो ते फेरे मारतात, हे इथं काही तसं नसते. आणि बाकी दुसरं काय असतं ते पंचामृत आणखीन असं काय काय नेतात ना, हां ते तसं, हां नसते का इथं काय काय जण नेतात.
काहीच नाही. पंचामृत तिकडे नसते आमच्या तिकडे. हां.
तर मी कधी वडाची पूजा करायला गेलेच नाही, तर मला तिथे पूजाला काय लागतं एवढं काही माहिती नाही. जे आमच्या इथे असतं ते मी तुम्हाला सांगते बघा. अगोदर देवाला इकडे गंध अक्षदा करून घ्यायच्या, फुलं हे वाहून घेतले आम्ही, कारण की सकाळची देवपूजा जी आहे ती मामा करून गेले होते लिमगावला. सकाळची जे रोजची देवपूजा असते ती मामाच करतात. तर पल्लवीने पण देवाला गंधाक्षदा केल्या, फुलं वाहून घेतले, दोघींनीही केलं. आणि मग आता सुवासिनीचा सण आहे, त्याच्यामुळे मग इथे पीस, बांगड्या, ओटीचं सामान हे घेतलं होतं.
तर पान सुपारीचा विडा ठेवून घेतो. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयच्छति श्री चक्रधर स्वामी की जय.
आता बऱ्याच जणांचे समज आहेत की महानुभाव पंथामध्ये कुठले सण साजरे करत नाहीत, तर तसं काही नाही. प्रत्येक सण आपण साजरा करू शकतो. जसं की मठामध्ये म्हणजे मार्गामध्येच बघा तुम्ही, प्रत्येक सण साजरा केला जातो, पण ह्याच देवासाठी सगळं स्वयंपाक वगैरे करायचा, देवाला उपहार दाखवायचा. आता ज्येष्ठ गौरी पूजनलाच बघा, जशा लक्ष्मी उभ्या करतात, त्याच्यासमोर राशी मांडतात, फराळाचं करतात, ह्या सगळ्या गोष्टी तसंच मी पण करत असते. देवासमोर राशी मांडते, फराळाचं करते, पुरणाचा स्वयंपाक करते.
तर आता आम्ही एकमेकींची ओटी भरून घेतो.
तर हा सण जो आहे तो सुवासिनीचा आहे, तर केलाच पाहिजे सगळ्यांनी. असं काही नाही की या पंथामध्ये केला पाहिजे किंवा त्या पंथामध्ये केला पाहिजे, असं काहीच नाही. आपणही तो साजरा करू शकतो. काही जे महानुभाव पंथामधले आहेत त्यांना कन्फ्युजन आहे, मला कमेंट आल्या होत्या त्याच्यावरती की ताई वटसावित्री पौर्णिमा महानुभाव पंथामध्ये करत नाहीत, तर असं काही नाही, मी दरवर्षीच करत असते. असंच करायचं, ओटी हे भरायला याच्यात काहीच हरकत नाही. सुवासिनीचा सण आहे, हा केलाच पाहिजे.
तर पूजाचं हे आता सगळं आवरून झाले आणि आता आम्ही थोडेसे फोटो पण काढले, त्याच्यात थोडासा वेळ गेला. आता स्वयंपाकाला लागायचंय, पुरण टाकलं होतं मी, बाकीचा पूर्ण स्वयंपाक राहायला करायचा. स्वयंपाक झाला की देवाला नैवेद्य दाखवून घेते. पुरणाचा नैवेद्य असते म्हणजे उपहार देवाला दाखवायचा आणि त्याच्यानंतर मग जेवण आहे. पुरणाच्या स्वयंपाकाला थोडासा टाइमच लागते. तर मी पोस्ट पण टाकली होती एक वटसावित्री पौर्णिमेची. सो ते जे फोटो आहेत ते आमच्या मागच्या वर्षीचे आहेत, त्याच्यामध्ये आत्या पण आहेत. म्हणजे मागच्या वर्षी आमच्यासोबत आत्या पण होत्या वटसावित्री पौर्णिमेला. त्यांना जाऊन आता 8-9 महिने झाले जवळपास. तर आठवणी अशा येतातच त्यांच्यासारख्या, म्हणजे कुठला सण असो किंवा काही असो, असं रोज तर येतातच, पण सणावाराला म्हणजे फोटो वगैरे बघून तर सारखी आठवण येते.
आता स्वयंपाक करतो. मी अगोदर चेंज ही करते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. आता मी जे पूजा केलेली आहे त्याच्यावरती काही जणांच्या कमेंट्स येतील की आपण वटसावित्री पौर्णिमा जी आहे मानव पंथामध्ये करत नाहीत ताई. तर करत नाहीत हे मला माहिती आहे, मी पण जात नाही. आता माझं लग्न झालं तसं मी कधी वटसावित्री म्हणजे बाहेर वडाची पूजा करायला गेले नाही कधी. जे काही करते ते घरीच असंच करते. आत्याने मला सांगितलेलं आहे, मी तसंच करत असते. एवढं तर आपण करू शकतो. कुठलाही सण असेल तर सांगितलेलं आहे मला आत्याने म्हणजे माझ्या सासूबाईने, किंवा मग जे मठातले बाबा हे असतात, गुरु असतात, त्यांनी सांगितलेलं आहे मला की म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच की कुठलाही सण असेल तर आपण घरामध्ये सगळं सण साजरा करायचा. जे काय करायचं ते ह्या देवालाच उपहार वगैरे सगळं हे करायचं. बाकी एवढं सगळं म्हणजे कमेंट्स येतात तुमच्या, त्याच्यामुळे मी क्लिअर करायला ह्या गोष्टी. तर आता चेंज करून आले. पल्लवीने जे आहे थोडीशी तयारी करून ठेवली. आता गुळाचं पुरण करायचंय, तर उभं टाकून काय करणार नाही, गॅस खालीच घेतलाय मी. तुम्हाला दाखवते मी गुळाचं पुरण कसं करते तर. आणि पल्लवीचं इकडं चालू आहे मोबाईलवर स्टेटस टाकायची. <laughs> आता आम्ही फोटो काढलेत ना, तर ते स्टेटस टाकायची ती. आणि मग दोघी मिळून आता पूर्ण पूर्णाचा स्वयंपाक करणार आहेत.
तर प्रत्येक वेळेस मी पुरण जे आहे साखरेचंच करते, पण मागच्या वेळेस एकदा माझी ताई आली होती तेव्हा मी केलं होतं गुळाचं पुरण, कारण की ती जास्त करून गुळच वापरते, साखरेचा वापर कमी करते. आता मला पण तिला फॉलो करायचं हळूहळू करून. आणि गुळाचं पुरण खरंच खूप छान लागतं खायला. ती आली होती तेव्हा मी केलं होतं आणि छान झालं होतं, सगळ्यांना आवडलं सुद्धा. तर यावेळेस मी तसंच केलं. एक वाटी म्हणजे जेवढं आपण डाळ घेतलेली आहे त्याच्यात 1.5 पट गूळ घ्यायचा इथे. तर इथे मी एक मोठी वाटी भरून डाळ घेतली होती आणि 1.5 वाटी गूळ घेतला आहे. गूळ बारीक करून घ्यायचा आहे, नाहीतर त्याचे खडे जे आहेत विरघळायला थोडासा वेळ लागतो. आता बऱ्याच ठिकाणी ऐकण्यात येते की साखर थोडीशी कमी खाल्ली पाहिजे, साखर हेल्थसाठी चांगली नसते, पण एकदम ती सुटत नाही. तर हळूहळू करून मी पण प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे गुळाचा वापर करायचा आहे. आणि खरंच गुळाचं पुरण छान लागतं. गुळाचा शिरा, गुळाचं पुरण किंवा मग गुळाचा चहा अशा गोष्टी मी पण करणार आहे हळूहळू फॉलो. तर इथे पुरण जे आहे घट्ट झाले, मी त्याला छान बराच वेळ मिक्स करत राहिले. त्याच्यामध्ये वेलची पूड टाकली, जायफळ टाकले किसून.
पुरण आता करून झालंय. आता आमटीची तयारी. आमटीसाठी तर कांदा आणि खोबरं भाजत ठेवलंय. आमटी कढीला फोडणी द्यायची, आमटी करायची. चहा ठेवला इकडे, मामा आलेत आत्ताच, लिमगावला गेले होते, पौर्णिमा होती आज त्याच्यामुळे. सो चहा देते आधी मामाला नेऊन.
लेकजवळ 7,000 लोकांसोबत योगासनं करणार.
आणि पल्लवीचं इकडे चालू आहे भज्याचं भिजून घ्यायली ती, त्याच्यानंतर तीच काढणार आहे, भजी काढणारच ना. गर्दाले दिसायला आता पूर्ण स्वयंपाक केलेला गर्दा होते.
तर शॉर्टकटमध्ये आमटी दाखवते तुम्हाला. इथे जिरे टाकलेत, लसण टाकलाय, लसण थोडीशी अद्रक पण टाकते मी, त्याला तळून घेतलंय. आणि खोबरं आणि कांद्याची पेस्ट जी आहे ती याच्यामध्ये टाकली, मसाले टाकलेत, घरचा काळा मसाला, लाल तिखट, हळद, कोथिंबीर पण टाकायची आणि डाळीचं पाणी जे काढलं होतं ते पण याच्यात टाकायचं आणि छान खळखळून उकळी येऊ द्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि तयार आहे आमटी. तर एका साईडला आमटी करून झाली, आता दुसरीकडे कढीला फोडणी द्यायची.
पल्लवीचं पण इकडे चालू आहे. ती मी जेव्हा एका साईडला सगळ्या फोडण्या वगैरे देते तोपर्यंत ती सगळा वरचा गर्दा जे आहे ते आवरून घेते, किंवा मला बाकीचं मग जे कट करून लागत असेल, कांदा कट करून असेल किंवा भज्याचं मिक्स करून असेल, उंडा चुरून देणं असेल, वरचं बरंच काम ती करते. म्हणजे दोघी मिळून आम्ही करत असतो. आणि आता स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करायला आम्ही दोघीच नाही तर तिघी जणी असतो. बघा तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला.
प्रक्षितानं किती छान केली. यायली का तुला पुरणाची पोळी? यायली का? बघ किचन वाट्यावर करायली का प्रक्षिता पुरणाची पोळी.
जवळपास आता स्वयंपाक होतच आला होता, राहिल्या होत्या फक्त पुरणाच्या पोळ्या आणि भजे काढायचे. तर पल्लवी जे आहे ते भजे काढून घेते आणि मी इकडच्या साईडला पोळ्या करून घेत आहे. तर दोघीचं पण आमचं बोलत बोलत गप्पा मारत काम चालू असतं. तर काही ताईंचं म्हणणं असतं की फुल डेली व्लॉग मी टाकायला पाहिजे, पण शक्य नाही होत ते. एकतर मलाही होणार नाही ते आणि तुम्ही पण बोर होताल रोज रोज तेच बघून. धुणं भांडी स्वयंपाक चूल मूल हेच असतं सगळ्यांच्या लाईफमध्ये. सो काही वेगळं असेल तर मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. रोज रोज तेच तेच बघून तुम्ही पण बोर व्हायला नको. आणि काही निगेटिव्ह कमेंट्सवाले तर सांगूच नका तुम्ही. काल एक दोन आल्या होत्या मला अशाच, मी त्यांना रिप्लाय केला आणि विचार करत नाहीत थोडा पण. माझ्या पोस्टवर, कालच्या एका पोस्टवर, म्हणजे मी ती वटसावित्री पौर्णिमेची मागच्या वर्षीचे जे फोटो टाकले होते त्या पोस्टवरती एक वेगळीच कमेंट आलेली होती, ती मी सांगू पण नाही शकत. तर ती मी डिलीटच केली कमेंट डायरेक्टली. म्हणजे पोस्ट काय टाकलेली आहे, कुठल्या जुन्या आठवणी, कोण गेलेलं आहे, हे मी सगळं क्लिअर केलं. म्हणजे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे आणि मी सांगितलं होतं की आत्या आहेत त्याच्यामध्ये सोबत, त्याच्यामुळे त्या आठवणी, तर हे क्लिअर झालं नाही कदाचित त्यांना. पण डायरेक्टली कोणाच्या जीवन मरणावर असं जायला नाही पाहिजे. मला तरी असं वाटतंय थोडासा विचार करून बोलायचं की काय झालेलं आहे, काय पोस्ट टाकलेली आहे तर. किंवा मग एवढं जरी का कळत नसेल, वाचता लिहिता येत नसेल तर व्हिडिओ तरी बघायचा, डोळ्याला तरी स्वतःच्या खरं वाटू द्यायचं की काय आपण बोलत आहोत. तर मी तर एकदम ही कमेंट वाचून एकदम शॉकच झाले होते थोड्या वेळासाठी, इतक्या चांगल्या दिवशी अशी कमेंट. तर जाऊ द्या, कावळ्याच्या शापाने काय गाय मरत नसते.
तर आता देवाला उपहार हे दाखवलाय, मामाला पण जेवायला वाढले, आम्हाला पण जेवण करायचं, खूप जास्त भूक लागली आता. आणि हे जे अंगार आहे ते मामाने लावलं आहे आत्ता, कारण की लिमगावला गेले होते मामा, तुम्हाला सांगितलं मी, सो तिकडून आणला होता तर लावलाय मामाना. आणि आता मग आम्ही जेवण करून घेणार आहेत, पल्लवी, मी, लेकरं सगळेजण. हां, तुम्हाला लावला का? चला जेवण करायला. हां, छान लावलाय प्रक्षिताला. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि भेटतो मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर बाय बाय कर, बाय.